तेल्हारा वकील संघ निवडणुकीत दणदणीत विजय. मनोज राठी अध्यक्ष, संदीप वानखडे सचिव. लोकशाहीचा उत्सव म्हणजे काय याचा प्रत्यय आज तेल्हारा न्यायालयात आला. तेल्हारा वकील संघाच्या अध्यक्ष व सचिव पदाच्या निवडणुकीत काट्याची टक्कर, अटीतटीची लढत आणि शेवटी दणदणीत विजयाचा जल्लोष अनुभवायला मिळाला. दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या या निवडणुकीत अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट मनोज सत्यनारायण राठी आणि ॲडव्होकेट रामेश्वर मणतकार यांच्यात थेट लढत झाली. या चुरशीच्या निवडणुकीत ॲडव्होकेट राठी यांनी 31 मते मिळवून विजय मिळवला, तर प्रतिस्पर्धी ॲडव्होकेट मणतकार यांना 26 मते मिळाली. सचिवपदासाठी ॲडव्होकेट संदीप कुमार वानखडे यांनी 29 मते मिळवत केवळ एका मताने विजय मिळवला, तर प्रतिस्पर्धी ॲडव्होकेट आकाश बुरघाटे यांना 28 मते मिळाली. ही निवडणूक खेळीमेळीच्या व शांततामय वातावरणात पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट श्रीकृष्ण रहाणे आणि सहाय्यक निर्णय अधिकारी म्हणून ॲडव्होकेट अख्तर शहा यांनी निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली. विजयी उमेदवारांचा हार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे संचालक ॲडव्होकेट पवन शर्मा यांनी कार्यक्रमाचे संचालन केले. उपस्थित सर्व वकिलांच्या चेहऱ्यावर समाधान आणि वातावरण आनंदाचे होते. विजयी उमेदवारांच्या यशामागे ज्येष्ठ वकील आणि सहकाऱ्यांचा अथक परिश्रम आहे. विशेषतः advocate Naresh Chaudhari, advocate Nerkar, advocate Kulkarni, advocate Mohandada Herkar, advocate Mangesh Bodade, advocate Prakash Kesan, advocate Jyoti Rathi, advocate Dangra Prakash Kesan, advocate Jyoti Rathi, advocate Anaya Kulkarni, advocate Manoj Pappu Rathi, advocate Prakash Wakode, advocate Raut, advocate Gawande, advocate Atul Kakad, advocate Ajay Hage, advocate Bhakare, advocate Sagar Sharma, advocate Nasir Shaikh, advocate Nitin Patil, advocate Sandeep Deshmukh, advocate Danish Khan यांचे परिश्रम उल्लेखनीय ठरले. निवडणुकीतून असे स्पष्ट झाले की तेल्हारा वकील संघ एकजूट, नीतिमत्ता आणि न्यायासाठी सज्ज आहे. नव्या नेतृत्वाखाली संघ आणखी सामर्थ्यवान होईल आणि वकील बांधवांच्या प्रश्नांसाठी प्रभावीपणे लढा देईल, यात तीळ मात्र शंका नाही. खरंच हा निकाल केवळ निवडणूक विजय नसून तेल्हारा वकील संघाच्या नव्या इतिहासाचा भक्कम पाया आहे. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
आज तेल्हारा वकील संघामध्ये अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणूक प्रक्रियेमध्ये आमच्या पॅनलतर्फे ॲडव्होकेट मनोज सत्यनारायणजी राठी हे अध्यक्षपदाकरता निवडून आलेले आहेत 5 मतांनी आणि ॲडव्होकेट संदीप वानखडे हे सचिवपदाकरता 1 मतांनी निवडून आलेले आहेत. दोघांचं संपूर्ण वकील संघाच्या सदस्यांनी अभिनंदन केलं. परंतु या निवडणुकीमध्ये एक महत्त्वाची आणि जे श्रेयाची भूमिका आहे ते आमचे सर्व वरिष्ठ सिनियर मंडळी आहे, यांनी चांगल्या पद्धतीने पार केली. त्यामध्ये आपण जर म्हटलं तर advocate Naresh Chaudhari sir, advocate Mohandada Ayerkar साहेब, ॲडव्होकेट नेरकर साहेब, ॲडव्होकेट कुलकर्णी साहेब, ॲडव्होकेट हे जे कंपनी आहे सिनियर, आणि त्यानंतर जे मधातली फळी आहे त्याच्यामध्ये पप्पू राठी साहेब, अतुल आपले केसान साहेब, त्यानंतर नितीन पाटील साहेब, आपले दीपक भाकरे साहेब, त्यानंतर अजू हागे आणि नंतर आपले मंगेश बोदळे साहेब, नासीर, ॲडव्होकेट नासीर साहेब, नितीन पाटील साहेब, भूषण तायडे साहेब, हे जे दानिश साहेब, हे जे सर्व टीम आहे आणि अशा पद्धतीने चांगल्या टीमने आणि चांगल्या सर्व सिनियर मंडळीच्या आशीर्वादाने आम्ही ही निवडणूक अत्यंत चांगल्या प्रकारे विजय संपादित केलेला आहे आणि तेल्हारा वकील संघामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने निवडणूक पार पडलेली आहे. या निवडणुकीमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मुख्य भूमिका ॲडव्होकेट श्री राणे साहेब यांनी पार पाडलेली आहे आणि त्यांना सहकारी सहाय्यक म्हणून ॲडव्होकेट अख्तर शहा साहेब यांनी पार पाडली आहे. दोघांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने निवडणूक प्रक्रिया पारदर्शी पद्धतीने पार पाडून एक चांगलं उत्कृष्ट कार्य त्यांनी दोघांनी केल्याबद्दल आम्ही वकील संघातर्फे त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि आभार पण केलेलं आहे.